हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय भरतीच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. आणि राज्य शासनाने आत्ता जी मला वाटतं कालच राज्य मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्यामध्ये लिपिक व तंत्रलेखक म्हणजे जिल्हा व सत्र न्यायालय तिला लिपिक व तंत्रलेखक लेखकांच्या 5223 नवीन पदांची निर्मिती केलेली आहे आणि त्याला राज्य शासनाने मान्यतासुद्धा दिलेली आहे. मग आता हे 5223 नवीन पदं निर्माण झालेले आहेत, तर मग आता नवीन जाहिरात कधी येऊ शकते त्या संदर्भात आपण व्यवस्थित माहिती पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे ना तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. संपूर्ण सिलेबस या एकाच ई बुकमधून तुमचा कव्हर होणार आहे. जाहिरात कधी येणार ते मी शेवटी सांगणार आहे. आधी जी आत्ताची जी नवीन घडामोड आहे ती आपण पाहूयात. तर न्याय विभागात तंत्रलेखकांच्या 5223 पदांची निर्मिती, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. आता त्याच्या खाली पहा, राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यासाठी एक तंत्रलेखक यानुसार 5223 तंत्रलेखकांची पदे निर्माण करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी मंजुरी देण्यात आली आहे. राज्यात जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश, वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश, कनिष्ठ स्तर या संवर्गातील अधिकाऱ्यांची नवीन 2863 नियमित पदे निर्माण करण्यात आली आहेत. तसेच यापूर्वी 2360 पदे मंजूर आहेत. आता ही एवढीच माहिती आहे, बाकीची वेगवेगळी माहिती आहे. आता मी तुम्हाला व्यवस्थित माहिती देतो पहा की याच्यामध्ये ना ज्यांना खरोखर न्यायालयामध्ये जॉब करायचा आहे त्यांनी आता लिपिकची जी आहे म्हणजे मराठी आणि इंग्लिश 30-40 ही जी टायपिंग आहे ती कंप्लीट करून घ्या. आता प्रश्न आहे की जाहिरात कधी येईल, तर एक लक्षात ठेवा, आधी 2023मध्ये भरती झालेली आहे आणि ती प्रोसेस साधारणपणे 1001 वर्षे चालली, सॉरी चुकून 1000 बोललो, 1 वर्ष चालली म्हणजे 2024पर्यंत. आणि त्यानंतर मग ते निवड याद्या आणि वेटिंग लिस्ट लागलेल्या आहेत. आता एक लक्षात ठेवा की न्यायालयाच्या ज्या निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या असतात त्या 2 वर्षांसाठी असतात. म्हणजे आता त्याला साधारणपणे 1 वर्ष झालेलं आहे, तर अजून 1 वर्षे त्या याद्या व्हॅलिड असतील. मग त्या याद्या जोपर्यंत क्लिअर होत नाहीत म्हणजे अजून 1 वर्षे, तोपर्यंत नवीन जाहिरात येत नाही. त्या अगोदरच्या याद्या क्लिअर झाल्या 2 वर्षांमध्ये किंवा नाही झाल्या तरी त्याची मुदत संपल्यानंतरच नवीन जाहिरातीची प्रोसेस सुरू होते. म्हणजे माझा अंदाज आहे की साधारणपणे 1 वर्षे तरी लागेल नवीन जाहिरात यायला, कारण अजून 1 वर्षे त्या वेटिंग लिस्ट आणि निवड याद्या ग्राह्य आहेत, त्यांना मान्यता आहे. बरं, आता प्रश्न असा आहे की शॉर्टलिस्ट वगैरे लागणार आहे का? तर मागच्या भरतीमध्ये जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला माहिती आहे की शॉर्टलिस्ट त्यांनी लावलेली नव्हती. जेवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायची संधी मिळालेली होती. त्यामुळे आता जिल्हा व सत्र न्यायालय भरतीमध्ये शॉर्टलिस्ट लावणं त्यांनी बंद केलेलं आहे मागच्या भरतीपासून. त्याच्या अगोदर लावायचे पण आता लावत नाहीत, त्यामुळं तयारीला लागा. आता प्रश्न आहे की शिपाईच्या जागा निघतील का? तर शिपाईचा संदर्भात यामध्ये कुठलाही त्यांनी उल्लेख केलेला नाही. पण आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे की जिल्हा व सत्र न्यायालयाच्या जेव्हा जेव्हा लिपिक पदाच्या जागा निघालेल्या आहेत त्याच्यासोबत शिपायाच्या जागासुद्धा निघालेल्या आहेत. तर तयारीला लागा. ज्यांना न्यायालयामध्ये जॉब पाहिजे त्यांनी, ज्यांचं टायपिंग नसेल त्यांनी टायपिंगचा कोर्स लावा, टायपिंग करून घ्या. अजून एक वर्ष तुमच्या हातामध्ये आहे आणि एक वर्षानंतर मात्र जाहिरात येऊ शकते. तर हीच अपडेट मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये द्यायची होती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.